नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस तुम्हा आम्हा सर्वांसाठी फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली. यामध्ये मंत्रिमंडळाचा जो निर्णय झालेला आहे तो आगामी पोलीस भरतीसंबंधी आहे, ज्याची तुम्ही अनेक दिवसापासून वाट पाहत आहात आणि तयारी देखील करत आहात त्या परीक्षेची. तर ती परीक्षा आता शंभर टक्के होणार आहे. तर महाराष्ट्र पोलीस दलात पंधरा हजार पदांची भरती करण्यात येणार आहे, म्हणजे पंधरा हजार प्लस पदांची भरती आता होणार आहे, हे आता निश्चित झालेलं आहे. ही काही प्रस्तावित बातमी वगैरे नाही, तर हा निर्णय झालेला आहे मंत्रिमंडळामध्ये. तर लेखी परीक्षेसाठी ओ एम आर प्रणालीचा देखील आता वापर केला जाणार आहे, हेही लक्षात घ्या. तर आपण थोडक्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. महाराष्ट्र पोलीस दलातील शिपायांची सुमारे पंधरा हजार पदे भरण्यात येणार आहेत. त्याकरिता आज दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस मान्यता देण्यात आली. त्यामुळे आज दोन हजार चोवीस पंचवीसची जी पोलीस भरती प्रक्रिया आहे तिला आता मंत्रिमंडळाची म्हणजेच महाराष्ट्र शासनाची मान्यता मिळाली आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये या पोलीस भरती संबंधीची कार्यवाही आता सुरू होणार आहे. या भरतीमध्ये सन दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये संबंधित पदांची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करण्याची संधी देण्यात येणार आहे. हे देखील फार महत्त्वाचं आहे, म्हणजेच त्यांना या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे. राज्याच्या पोलीस दलात सन दोन हजार चोवीस दरम्यान रिक्त असलेली व दोन हजार पंचवीसमध्ये रिक्त होणारी जी काही पदे असतील त्या पदांचा आढावा घेऊनच ही भरती आता करण्यात येणार आहे. म्हणजे या दोन्ही वर्षामधील जी रिक्त पदे आहेत आणि जी रिक्त पदे होणार आहेत तर त्यांचा आढावा घेऊन ही भरती होणार आहे. त्यामुळे आता तुम्ही तयारीला लागणं गरजेचं आहे. आपण ही तयारी कशी करायची यावेळेस आपण आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ करणार आहोत पोलीस भरती संबंधी, ज्यामध्ये आपण मराठी, जी के, बुद्धिमत्ता आणि अंकगणित या चारही उपविषयांचा, या चारही घटकांचा अभ्यास करत राहूया. त्यानंतर आता या ठिकाणी भरण्यात येणाऱ्या पदांची संख्या देखील दिलेली आहे, ज्यायोगे आपल्याला अधिक क्लिअर होईल ही गोष्ट. तर पोलीस शिपाईची जी पदे आहेत ती आहेत बारा हजार तीनशे नव्याण्णव पदे. पोलीस शिपाई जी पदे आहेत आपण म्हणतो पोलीस कॉन्स्टेबल, तर ती पदे आहेत बारा हजार तीनशे नव्याण्णव. पोलीस शिपाई चालक ड्रायव्हर ही पदे आहेत दोनशे चौतीस. त्यानंतर बँड्समनची पदे आहेत पंचवीस. त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई ही पदे आहेत दोन हजार तीनशे त्र्याण्णव आणि कारागृह शिपाई पाचशे ऐंशी, अशी एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदे आहेत. म्हणजे मी म्हटलं होतं पंधरा हजार प्लस पदे आहेत, तर अशा प्रकारे तब्बल पंधरा हजार पदांसाठी ही भरती होणार आहे. म्हणजे खूप मोठी संधी आता आपल्याला चालून आलेली आहे. त्यामुळे आपण या परीक्षेची तयारी अतिशय काळजीपूर्वक, स्मार्ट अभ्यास, दर्जेदार संदर्भ, योग्य ते यूट्यूब चॅनल वगैरे तुम्हाला जे आवडतात ते या माध्यमातून ही तयारी तुम्ही करा. स्वतःच्या सदसद विवेक बुद्धीला आणि चिकित्सक बुद्धीला स्मरूनच तुम्ही प्रत्येक गोष्टीची निवड करा. आपला वेळ वाया जाणार नाही याची काळजी घ्या. तर या ठिकाणी पोलीस शिपाई व कारागृह शिपाई ही पदे गट क संवर्गातील आहेत अशी टीप देण्यात आलेली आहे. पोलीस शिपाई भरती प्रक्रिया त्या त्या जिल्हा स्तरावरून राबवण्यात येते, म्हणजे नेहमीप्रमाणेच त्यासाठी ओ एम आर आधारित लेखी परीक्षा आता घेण्यात येणार आहे. भरतीसाठी अर्ज मागवणे, अर्जाची छाननी, त्यावर प्रक्रिया तसेच उमेदवारांची शारीरिक परीक्षा, त्यातून पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा या अनुषंगिक प्रक्रिया राबविण्याचे अधिकार प्रशिक्षण व खास पथके विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक यांना देण्यासही मान्यता दिलेली आहे. थोडक्यात काय, तर आगामी पोलीस भरतीचा निर्णय झालेला आहे. ही भरती आता राबवली जाईल. ही भरती प्रक्रिया आता लवकरच सुरू होईल. तुम्ही देखील बऱ्याच दिवसापासून अभ्यास करत आहात, परंतु आपल्याला थोडीशी उदासीनता आलेली असू शकते की निश्चित होत नव्हतं की ही भरती कधी होईल, ते का पुढच्या वर्षी जाईल. परंतु आता याची प्रक्रिया नक्की सुरू झालेली आहे. त्यामुळे तुम्ही मन लावून अभ्यास तर सुरू कराच, त्याचबरोबर तुम्हाला ज्या काही पूर्वतयारी करणं गरजेचं असतं कोणत्याही परीक्षेसाठी, त्याचा व्हिडिओ आपण याआधी केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा, कारण ही भरती येणार आहे आपल्याला माहीत होतं म्हणून कालच आपण तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पहा. त्यानंतर उपविषय किंवा हे जे विषय आहेत की मराठी असेल, त्यानंतर जी के आहे, अंकगणित आहे आणि बुद्धिमापन चाचणी आहे, तर आपण या सर्व घटकांची व्याप्ती पाहूयात, त्यानंतर त्याची खोली देखील पाहूयात आणि या यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला आवश्यक असणारे संदर्भ, त्याचबरोबर अभ्यास कशा प्रकारे करावा, पाठांतर कितपत असावं, आकलन कितपत असावं, या सर्व बाबींचा आपण विचार आगामी व्हिडिओमध्ये करूया. तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन देखील ऑन ठेवा, म्हणजे तुम्हाला आपले येणारे महत्त्वाचे व्हिडिओ लक्षात येतील आणि त्याचबरोबर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब देखील करून ठेवा. धन्यवाद.